मंडळी, यंदाच्या विधानसभा निवडणुकीमध्ये मराठा आरक्षणाचं केंद्र ठरलेल्या मराठवाड्यातील जनमताचा कौल हा निकालाचा निर्णायक ठरण्याची दाट शक्यता आहे. मागच्या काही दिवसांमध्ये मराठा आरक्षण आंदोलनाचे प्रमुख मनोज जरांगे पाटील यांनी निवडणुकीमध्ये कुणाकुणाला पाठिंबा द्यायचा आणि कुणाला विरोध करायचा याबाबत वेगवेगळी विधानं केली असली तरी सुद्धा मराठा समाजात मात्र पाडापाडीबाबत स्पष्ट मत झाल्याचं दिसून येत आहे. मराठा आरक्षण आंदोलन आणि पाडापाडीचा जबरदस्त प्रभाव मराठवाड्यातील ज्या काही जिल्ह्यांमध्ये दिसण्याची दाट शक्यता आहे त्यामधील प्रमुख जिल्हा आहे तो म्हणजे बीड जिल्हा. काही महिन्यांपूर्वी झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये बीड लोकसभा मतदारसंघात मराठा आरक्षण आंदोलनामुळे निर्माण झालेल्या असंतोषातून मराठा समाज विरोधात गेल्यानं महायुतीचा उमेदवार पंकजा मुंडे यांचा निसटता पराभव झालेला होता. दरम्यान लोकसभा निवडणुकीनंतर बीड जिल्ह्यामध्ये मराठा आणि ओबीसी असं ध्रुवीकरण मोठ्या प्रमाणात दिसण्याची शक्यता आहे. तसंच त्याचा तेथील निकालावरती सुद्धा स्पष्ट प्रभाव दिसेल अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. बीड जिल्ह्यातील सध्याच्या लढतींवरती नजर टाकल्यास बहुतेक करून सत्ताधारी महायुतीमधील घटक पक्ष आणि विरोधी महाविकास आघाडीमधील घटक पक्षांमध्ये मुख्य लढत होती. मात्र काही मतदारसंघामध्ये छोटे पक्ष आणि तगड्या अपक्ष उमेदवारांनी लढतीमध्ये रंगत आणली आहे. बीड जिल्ह्यात महायुतीकडून अजित पवार गट 4 तर भाजपा 2 मतदारसंघात निवडणूक लढवते आहे. जिल्ह्यातील आष्टीमध्ये भाजपा आणि अजित पवार गटाचे उमेदवार आमने सामने आले तर महाविकास आघाडीकडून शरद पवार गट हा 5 मतदारसंघात तर ठाकरे गट एका मतदारसंघात निवडणूक लढवतोय. जिल्ह्यातील 6 विधानसभा मतदारसंघांपैकी 3 मतदारसंघांमध्ये अजित पवार गट विरुद्ध शरद पवार गट अशी थेट लढत होणार आहे. तर बीड, माजलगाव, गेवराई आणि आष्टी विधानसभा मतदारसंघामध्ये प्रभावशाली बंडखोर उमेदवार उतरल्यानं तेथील लढती रंगतदार बनल्यात. त्या पार्श्वभूमीवर बीड जिल्ह्यामध्ये सद्यस्थितीमध्ये कुणाचं पारडं जड आहे आणि कोण पराभूत होऊ शकतं याचा आपण मतदारसंघानिहाय आढावा घेऊयात. नमस्कार, मी मयुरी आणि तुम्हाला तर माहितीच आहे आपला vishaych bhari आहे. मंडळी, बीड जिल्ह्यातील पहिला विधानसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे गेवराई. गेवराईमध्ये महायुतीकडून अजित पवार गटाचे विजयसिंह पंडित आणि महाविकास आघाडीकडून शिवसेना ठाकरे गटाचे बदामराव पंडित यांच्यात मुख्य लढत होती. हे दोन्ही उमेदवार नात्यानं एकमेकांचे काका पुतणे आहेत. इथं भाजपचे विद्यमान आमदार लक्ष्मण पवार यांनी बंडखोरी करत अपक्ष उमेदवार म्हणून निवडणुकीच्या रिंगणात उडी घेतली आहे. त्यामुळेच तेथील लढत अटीतटीची होत आहे. त्यातच इथं मनसेकडून रिंगणात उतरलेल्या मयुरी मस्के यांचाही मतदारसंघातील ठराविक भागांमध्ये बऱ्यापैकी प्रभाव आहे. मयुरी मस्के या विविध सामाजिक कार्यातून गेवराई मतदारसंघात बऱ्याच ऍक्टिव्ह आहेत. शेतकरी सामाजिक प्रश्नांमध्ये मस्के दाम्पत्यानं पुढाकार घेऊन प्रस्थापित पंडित आणि पवार कुटुंबाला आव्हान दिलेलं आहे. त्यामुळे या मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणावरती मतविभाजन होण्याची शक्यता आहे. त्यामध्ये जो उमेदवार आपला मताधार टिकवून ठेवण्यात यशस्वी ठरेल तोच विजयी होऊ शकतो असंही म्हटलं जातं. बीड जिल्ह्यातील दुसरा विधानसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे माजलगाव. माजलगावमध्ये अजित पवार गटाचे विद्यमान आमदार प्रकाश सोळंके विरुद्ध शरद पवार गटाचे मोहन जगताप यांच्यात मुख्य लढत होती. मात्र या मतदारसंघामध्ये भाजपचे माजी आमदार रमेश आडसकर यांनी बंडखोरी केल्यानं येथील लढतीमध्ये मतविभाजनाची शक्यता निर्माण झाली आहे. माजलगावच्या राजकारणावरती दीर्घकाळापासून ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या प्रश्नांचा प्रभाव राहिलेला आहे. साखर कारखान्याच्या जोरावरती सोळंके यांनी इथं आपला प्रभाव निर्माण केलेला होता. मात्र आता मतदारसंघात 3 साखर कारखाने झाल्यानं तो प्रभाव राहिलेला नाहीये. शिवाय या मतदारसंघात सुद्धा मराठा आरक्षणाचा प्रश्न चांगलाच तापलेला होता. त्यामुळे आरक्षणाबाबत आग्रही असलेला मराठा समाज नेमकी इथं काय भूमिका घेतो यावरती इथला निकाल निश्चित होण्याची शक्यता आहे. सद्यस्थितीला या मतदारसंघात शरद पवार गटासाठी अनुकूल वातावरण आहे. मात्र लढत अटीतटीची असल्यानं पारडं केव्हाही फिरू शकतं असं म्हटलं जातंय. यानंतर बीड जिल्ह्यातील तिसरा विधानसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे बीड. बीड विधानसभा मतदारसंघामध्ये शरद पवार गटाचे विद्यमान आमदार संदीप क्षीरसागर आणि अजित पवार गटाचे योगेश क्षीरसागर यांच्यात मुख्य लढत होतीये. संदीप क्षीरसागर आणि योगेश क्षीरसागर हे नात्यानं चुलत भाऊ आहेत. तर क्षीरसागर बंधूंसोबतच इथं दिवंगत विनायक मेटे यांच्या पत्नी ज्योती मेटे आणि जरांगे समर्थक अनिल जगताप हे सुद्धा रिंगणात उतरले. जरांगेंनी उमेदवारी अर्ज मागे घेण्याचं आवाहन केल्यानंतर सुद्धा जगताप यांनी आपला अर्ज कायम ठेवलाय आणि त्यामुळेच येथील लढतीमध्ये चुरस निर्माण झालेली दिसतेय. लोकसभा निवडणुकीमध्ये बीड विधानसभा मतदारसंघातून शरद पवार गटाला मोठी आघाडी मिळालेली होती. मात्र आता तशी परिस्थिती काही राहिलेली नाहीये. येथे सुद्धा मनोज जरांगे फॅक्टरमुळे मराठा समाज कुठली भूमिका घेतो यावरती इथला निकाल ठरणार आहे आणि त्यामुळेच सद्यस्थितीला येथून नेमकं कोण विजयी होऊ शकतं याबाबत कुठलाही दावा ठामपणे करता येत नाही असं तिथले राजकीय जाणकार सांगतात. बीडमधील चौथा विधानसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे आष्टी. आष्टी मतदारसंघामध्ये यावेळी अगदी वैशिष्ट्यपूर्ण लढत रंगली आहे. इथं महायुतीकडून भाजपचे नेते सुरेश धस विरुद्ध महाविकास आघाडीकडून शरद पवार गटाचे मेहबूब शेख यांच्यामध्ये मुख्य लढत होतीये. मात्र इथं अजित पवार गटानं विद्यमान आमदार बाळासाहेब आजबे यांना उमेदवारी दिली आहे. तर भाजपचे माजी आमदार भीमराव धोंडे हे सुद्धा रिंगणात उतरले. लोकसभा निवडणुकीमध्ये आष्टीमधून भाजपला आघाडी मिळालेली होती. मात्र आता महायुतीमध्ये मोठ्या प्रमाणात झालेल्या बंडखोरीमुळे येथील समीकरणं बदलण्याची शक्यता निर्माण झाली आहे. इथं अपक्ष भीमराव धोंडे आणि अजित पवार गटाकडून उतरलेले बाळासाहेब आजबे हे कुणाची मतं घेतात यावरती इथला निकाल अवलंबून असेल. बीडमधील पाचवा विधानसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे केज विधानसभा. अनुसूचित जातींसाठी आरक्षित असलेल्या केज विधानसभा मतदारसंघात भाजपच्या विद्यमान आमदार नमिता मुंदडा आणि शरद पवार गटाकडून माजी आमदार पृथ्वीराज साठे यांच्यात मुख्य लढत होतीये. मागील 5 वर्षांमध्ये मुंदडा यांच्यावरती मतदारसंघात मतदार नाराज आहेत आणि त्यामुळेच या मतदारसंघात अटीतटीची लढत होण्याची दाट शक्यता आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये केजमधून शरद पवार गटाला मताधिक्य मिळालेलं होतं. तसेच हा मतदारसंघ आरक्षित असला तरी सुद्धा इथे मराठा समाजाची भूमिका निर्णायक ठरण्याची शक्यता आहे. अशा परिस्थितीमध्ये इथं शरद पवार गटाचे उमेदवार पृथ्वीराज साठे यांच्याकडे वातावरण झुकलं असलं तरी सुद्धा अद्याप विजयाचं चित्र क्लिअर नाहीये. यानंतर बीडमधील सहावा आणि सर्वांचं लक्ष असलेला विधानसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे परळी विधानसभा. मुंडे कुटुंबियांचा बालेकिल्ला मानल्या जाणाऱ्या परळीमध्ये महायुतीकडून अजित पवार गटाचे dhananjay munde आणि महाविकास आघाडीकडून शरद पवार गटाचे राजेसाहेब देशमुख यांच्यात मुख्य लढत होती. या मतदारसंघावरती मराठा आरक्षण आंदोलनानंतर सुरू झालेल्या मराठा आणि ओबीसी यांच्यामधील संघर्षाचा प्रभाव मोठ्या प्रमाणात पडण्याची शक्यता आहे आणि त्यामुळेच शरद पवार यांनी इथून राजेसाहेब देशमुख यांच्या रूपात मराठा उमेदवार दिलाय. एवढंच नाही तर जरांगे पाटील यांनी सुद्धा मुंडे कुटुंबियांबाबत आक्रमक भूमिका घेतलेली होती आणि त्यामुळेच याचाही प्रभाव तिथल्या लढतीवरती होऊ शकतो. भाजपा नेते पंकजा मुंडे या सध्या dhananjay munde यांच्यासोबत आहेत, ही त्यांच्यासाठी जमेची बाजू आहे. एवढंच नाही तर लोकसभा निवडणुकीमध्ये परळीमधून महायुतीला मोठी आघाडी सुद्धा मिळालेली होती. लोकसभा निवडणुकीप्रमाणेच विधानसभा निवडणुकीत सुद्धा या मतदारसंघामध्ये मराठा विरुद्ध ओबीसी असं मतांचं ध्रुवीकरण होण्याची शक्यता अधिक आहे आणि त्यामुळेच dhananjay munde यांच्या अडचणी वाढण्याची शक्यता सुद्धा बऱ्याच प्रमाणात निर्माण झाली आहे. एकूण परिस्थिती पाहता मराठे विरुद्ध ओबीसी ध्रुवीकरण, जरांगे फॅक्टरचा प्रभाव आणि अपक्ष बंडखोर उमेदवारांची भूमिका यावरती बीड जिल्ह्यातील सर्व मतदारसंघातील अंतिम निकाल ठरणार आहे. आता बीडमध्ये सद्यस्थितीत कुणाचं पारडं जड आहे आणि कोण विजयी होऊ शकतं याबाबत तुम्हाला काय वाटतंय हे तुम्ही आम्हाला कमेंटच्या माध्यमातून जरूर कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सोबतच आपल्या vishaych bhari या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.